नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी येत आहे, ती म्हणजे या दोन्ही योजनेचा जो काही हप्ता आहे तो शासनाने जमा करण्याबाबतचा शासन निर्णय काढलेला आहे. याच शासन निर्णयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण करण्याबाबत डीबीटी पोर्टल करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. हा जो काही शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांनी काढलेला असून हा शासन निर्णय तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय आपण आता समजून घेऊया. मित्रांनो, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीयकृत विधवा निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेच्या राबवण्या राबविण्यात येत आहेत महाराष्ट्रामध्ये. या योजनांचा माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य वितरण हे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बाब ही शासनाची विचाराधीन होती आणि त्याचाच हा शासन निर्णय आता शासनाने घेतलेला आहे. आता हा शासन निर्णय आपण समजून घेऊया. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याचा शासनाने या निर्णयाद्वारे अधिक्रमित केले आहेत, माहिती दिली आहे. क्षेत्रीय स्तरावरून एकोणावीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत डीबीटी पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या जी आहे ती सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे शहाण्णव इतकी आहेत. त्या अनुषंगाने डीबीटी पोर्टलवर ऑनबोर्ड म्हणजेच आधार व्हॅलिडेट झालेल्या व आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलमार्फत करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तसेच ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीचे पारंपरिक पद्धतीने म्हणजेच बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. सदर बीम प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्याची ही सुविधा माहे जी असणार आहे ती जानेवारीपर्यंतचा जो हप्ता आहे तोपर्यंतच ही असणार आहे.
दरम्यानचा कालावधी आहे यामध्ये सर्व जिल्हाधिकारी यांनी डीबीटी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कारवाई युद्ध पातळीवर करण्याबाबतचे तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका व मंडळ स्तरावरती विशेष मोहीम राबवण्याबाबतचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी त्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी करण्यास शासनाने सांगितलेले आहे. तर मित्रांनो, पुढे बघूया. दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या बारा लाख छत्तीस हजार चारशे पंचवीस इतकी आहे. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या ही चौदा लाख एकोणऐंशी हजार तीनशे सहासष्ट इतकी असून अशा एकूण लाभार्थी संख्या जी आहे ती सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याच्या अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता चारशे आठ पॉईंट तेरा कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरून योजनेकरिता स्टेट बँक इंडियामध्ये जे उघडण्यात आलेले स्वतंत्र योजने बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यातील नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्याने शासनाने मान्यता दिली आहे. म्हणजेच जो काही आहेत योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावरती लवकरच हा निधी जमा करण्यात येणार असून त्याची बँक खाते आणि बँक खात्यामधून शासनामार्फत जमा करण्यात आलेला आहे. आता हे शासनाच्या बँक खात्यात जमा झाल्यानंतर तिथून जे काही लाभार्थी असतील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर शासनाकडून जमा करण्यात येणार. तर मित्रांनो, आज आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून समजून घेतलं आहे की डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी दोन हजार पंचवीसचे संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावण बाळ योजना असेल किंवा इतर ज्या काही योजना आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेल्या आहेत. त्यांचे जे काही हप्ते आहेत दोन महिन्याचे ते लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यावरती पुढील आठ दिवसात जमा करण्याचे आदेश हे महाराष्ट्र शासनामार्फत देण्यात आलेले आहे. त्याकरताच्या निधीची सुद्धा तरतूद ही करण्यात आलेली असून लवकरच लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होतील अशी आशा बाळगूया. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.